पटवारी संघटनेच्या वतीने तहसील समोर भर पावसात एकदिवसीय धरणे आंदोलन. दिनांक तेवीस जुलै रोजी विदर्भ पटवारी संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे मान्यतेसाठी प्रस्तावित तलाठी संवर्गाच्या बदलीचा अन्यायकारक प्रस्ताव मागे घेण्यात यावा, प्रस्तावित बदल्या रद्द करण्यात याव्या, नियतकालिक बदलीस पात्र तलाठी यांची समुपदेशनाद्वारे बदली करण्यात यावी, बदलीस इच्छुक तलाठी यांची विनंती व आपसी बदली करण्यात यावी, जिल्हा स्तरावरील तलाठी आस्थापना रद्द करून पूर्वीप्रमाणे उपविभाग स्तरावर आस्थापना ठेवण्यात येऊन उपविभागाअंतर्गत बदली प्रक्रिया सुलभ करण्यात यावी, जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, सर्व तलाठी व मंडळ अधिकारी यांना नवीन लॅपटॉप व प्रिंटर विनाविलंब देण्यात यावे, सन दोन हजार एकोणवीस पासून प्रलंबित तलाठी कार्यालय भाडे तात्काळ अदा करण्यात यावे, प्रलंबित नैसर्गिक आपत्ती अनुदान वाटपाचा प्रशासकीय खर्च लवकरात लवकर अदा करावा, डेटा कार्डचे इंटरनेट वापराचे अतिरिक्त साझाचे शुल्क लवकरात लवकर अदा करण्यात यावे, ई चावडी ऑनलाईन वसुलीसाठी व इतर संबंधित कामकाजासाठी सक्ती व दबाव तंत्रांचा वापर न करणे, तसेच लोकसभा निवडणूक मानधन, कृषी गणना मानधन, मराठा आरक्षण, सर्वेक्षण मानधन तात्काळ अदा करण्यात यावे. नायब तहसीलदार पदासाठी तलाठी, मंडळ अधिकारी यांना खात्याअंतर्गत विभागीय परीक्षा लागू करावी. पदोन्नती प्रक्रियेबाबत वेळेवर पूर्ण होण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम राबवण्यात यावा. या मागण्यांसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. सदर धरणे आंदोलनामध्ये उपविभाग अध्यक्ष पी डी आडे, तालुका उपाध्यक्ष एम एम गायकवाड, सचिव व्ही के मोहटे, मंडळ अधिकारी V S Shinde, L S Dhule, V S Khedekar, तलाठी वाघ यासह सर्व तलाठी, आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. या आंदोलनास जिल्हा उपाध्यक्ष विनोद भिसे, उपविभागीय सचिव व्ही व्ही सुदेवाड व एस एस रंगदड यांनी भेट दिली. R C twenty four news करता गणेश भड, जळगाव.